जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते केक कापून झाडांचा आठवा वाढदिवस साजरा. झाडांच्या वाढदिवसाची परंपरा कायम. जालना येथील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या परिसरात असलेल्या खुल्या जागेत लावण्यात आलेल्या झाडांचा आठवा वाढदिवस सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते केक कापून साजरा करण्यात आला. आठ वर्षापूर्वी सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त बलभीम शिंदे यांच्या पुढाकाराने लावण्यात आलेल्या झाडांचं जतन करून त्यांचा नियमित वाढदिवस साजरा करण्यात येतो. सामाजिक न्याय विभाग जालना उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने हा वाढदिवस साजरा करण्यात येतो. यावर्षी निसर्गरक्षक प्राणीमित्र संघटनेच्या वतीने देखील सहभाग नोंदविला असून ही परंपरा पुढे कायम सुरू ठेवण्याचा संकल्प केलाय. समाज कल्याण विभागाचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त बलभीम शिंदे यांनी लावलेली झाडे जगवली आहेत. बलभीम शिंदे यांची बदली झाल्याने त्या झाडांचा वाढदिवस साजरा करण्याची परंपरा सामाजिक कार्यकर्ते आणि समाज कल्याण विभागाच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी कायम ठेवली. दरवर्षी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते या झाडांचा वाढदिवस साजरा करण्याची एक परंपरा सुरू झाली आहे. यावर्षी देखील जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या हस्ते केक कापून झाडांचा आठवा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच यावेळी पुन्हा नव्याने वृक्ष लागवड देखील करण्यात आली. उन्हाळी परिस्थिती असताना सामाजिक न्याय विभागाच्या कर्मचाऱ्यांनी वर्गणी जमा करून स्वतंत्र बोरवेल खोदली होती. यासाठी संतोष आढे यांनी पुढाकार घेतला होता. त्यामुळे झाडांना पाणी देण्याचा प्रश्न देखील सुटला. त्यामुळे या ठिकाणी लावण्यात आलेली सर्व झाडे देखील जगले आहेत. समाज कल्याण सहाय्यक आयुक्त कार्यालय हे हिरव्यागार झाडांनी बहरलंय. या परिसरामध्ये सुमारे तीन हजार झाडे असून त्या झाडांचा वाढदिवस दरवर्षी साजरा केला जात आहे. यावेळी वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमास निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ, निवडणूक विभागाचे उपजिल्हाधिकारी शशिकांत हदगल, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त अनंत कदम, गणेश आंबोरे, संतोष आडे, देवानंद सानप, संदीप कांबळे, गजानन गवळी, निसर्गरक्षक प्राणीमित्र संघटनेचे विशाल गायकवाड, मयूर साबळे, शिवाजी डाकूरकर, गोपीनाथ ढोले, शैलेश मुळे, समाज कल्याण विभागाचे कर्मचारी सतीश पळसकर, हरिदास भोपळे, संदीप जाधव, तुकाराम वाघ, भीम गायकवाड, मिलिंद गाडे, गुलाब चव्हाण, शारदा जावळे, सुलोचना साबळे, रोशन गोनेगावकर, तातेराव लोखंडे यांची उपस्थिती होती.